नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज वार आहे शनिवार. या ठिकाणी बहुतेक जण दिवाळीकरता गावाकडे जाण्याच्या प्रवासावरती आहेत. वाहतूक आपण पाहू शकताय खंबाटकी घाटामध्ये कशा प्रकारे आहे. या ठिकाणी एक हेवी व्हेकल चाललेलं आहे. वाहन सावकाश चालवा. नमस्कार, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आता आहोत खंबाटकी घाटामध्ये. वेळ आहे सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. दिनांक आहे अठरा दहा दोन हजार पंचवीस. या ठिकाणी आपण पाहू शकताय घाटामध्ये दत्त मंदिर कॉर्नरपासून वाहतूक थोडी विस्कळीत आहे. अरे वा, या ठिकाणी एक ट्रक पार्क देखील आहे. हा ब्रेकडाऊन पार्किंगमध्ये आहे. काय झालंय? या कॉर्नरवरती दुसरा ट्रक ब्रेकडाऊन आहे.
लय वळावळा करत येत होता हा, माझ्या तर पुढं नाही आला तीस चाळीसच्या स्पीड. यांना पण बहुतेक बंदी घालायला पाहिजे होती अत्यावश्यक सेवेमधून. सकाळी सात ते अकरा, संध्याकाळी पाच ते अकरा. नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आपण पाहू शकताय वाहतूक कशा प्रकारे विस्कळीत झालेली आहे. भैरव दत्त मंदिर कॉर्नर ते खाली छोट्या धबधब्यापर्यंत वाहतूक एक तीन ते चार वळणापर्यंत विस्कळीत आहे. घाटात जाताना जपून जावा थोडं. किरकोळ अपघातावरून वादावाद चालू आहे. या ठिकाणी महामार्ग पोलीस अवेलेबल आहेत. जे नेहमी म्हणत असतात की या ठिकाणी पोलीस का असतात उभे, ते त्यासाठी हे कारण आहे. जर हे वाद असे रस्त्यामध्ये जर झाले तर यांच्यामुळे मागं वाहतूक किती विस्कळीत झालेलं आहे. जवळजवळ चार ते पाच वळणापर्यंत अतिसुशिक्षित लोकांच्या मध्ये वाद करण्यामुळे ही वाहतूक विस्कळीत झालेलं आहे. तो बाबा बाहेर नाही येत आता, अडकला. नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. कसं काय आहे, मुंबई पुण्याला पैसे कमवाय गेलेले लोक गावाकडे जाताना कशा प्रकारे वाहतूक विस्कळीत होत आहे. फक्त कारच कार.